चला तर आज माझ्यासोबत माझ्या मैत्रिणींच्या घरी आपण हळदी कुंकवाला जाऊया गौराईंच्या. तर त्यांच्या घरच्या महालक्ष्म्या पाहूयात आपण. तर पहा माझ्या मैत्रिणीच्या घरी किती सुरेख ecofriendly असं डेकोरेशन केलेलं होतं. पंढरीची वारी इथे दाखवलेली आहे आणि किती सुरेख पहा महालक्ष्म्या आहेत आणि ecofriendly असं इथलं डेकोरेशन आहे. मागे विठुरायाची मूर्ती, साक्षात पंढरपूरचं दर्शन घडलं इथे. तर आपण दुसऱ्या घरी आलोय, तिथं छान पहा आपल्याला श्री स्वामी समर्थांचं दर्शन झालेलं आहे. खूप सुरेख असं मागचा वृक्ष पहा किती सुरेख केलाय. हे सगळं घरी केलेलं ecofriendly असं डेकोरेशन आहे आणि पाहू शकता तुम्ही पारावर बसलेला आहे गौराया, खूप सुरेख काष्टा साडी घालून अतिशय सुरेख. तर माझ्या दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी गेलो तर तिथे पहा छान अशी फुलांची आरास केलेली आहे आणि गौराई तर पाहू शकता किती सुरेख.
हो, देवच करून दे घेतो सगळं.
गणपती बाप्पालाही तसंच फुलांची आरास करून सजवलेलं आहे आणि त्यांची पिलवंड म्हणजे जे बाळं आहेत ती पहा. तर इथे तर पहा तुम्ही रिअल फुलांचं सगळं डेकोरेशन होतं, मंडपच सजवलेला, खूपच सुरेख, सेम टू सेम साड्या आणि खूपच छान फुलांची आरास, तीही रिअल फुलांची. आणि इतकं सगळं नॅचरल वाटत होतं ना, डोळे एकदम पाहून तृप्त झाले. तर इकडे आलोय तर हे सुद्धा हाताने बनवलेलं डेकोरेशन आहे आणि पुठ्ठ्यांचं आहे, ecofriendly आहे आणि छान गौराईंना घागरे घातलेले आहेत. दोन्ही गौराई खूप सुरेख दिसत आहेत. तर इथलं पण खूप मन आकर्षून घेत होतं आणि इथं पितळी सेट, भांडी कुंडी मांडलेली आणि इथे आलोय आपण तर छान अशा गौराई पाहू शकता तुम्ही, लाइटिंग वगैरे सगळं ecofriendly सगळ्यांच्या घरी डेकोरेशन.
कुणी बोलवलंय ना मग परत. तुम्ही आले ना जाऊन?
आणि या काकूंच्या घरी आम्ही आलेलो आहे. तर इथे पण पाहू शकता तुम्ही खूपच सुरेख धनलाभ म्हणजे गौरी धनसंपदा कशी वृद्धिंगत होते महालक्ष्मीकडनं आपल्याला, तर ह्याचा साक्षात्कार इथे घडलेला आहे. खूपच सुरेख. आणि इथं शिवरायांची पहा शिवकालीन सगळं केलेलं डेकोरेशन आणि हे सगळं डेकोरेशन इतकं मंत्र म्हणजे आपल्याला पाहून आपले डोळे दिपवणारं होतं.
पायाला ना.
खूप सुरेख मेसेज जात होते यातून. आणि हे आमच्या शेजारच्या काकूंच्या इथलं डेकोरेशन मंडपामध्ये सजवलेलं, खूपच सुरेख. हे सगळं त्यांनी हातानेच केलेलं आहे, खूपच सुरेख. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ हा? मी या ज्यांच्याकडे घेता आलं व्हिडिओ शूटिंग तिथले घेतलेले क्लिप आहेत. आणि व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तुम्हाला, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.